हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. तर आज मी घेऊन आली आहे सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक. जर तुम्ही कोणी, जर तुमची मुलं किंवा कोणी असेल नातेवाईक, जर त्यांना युरोपमध्ये यायचं असेल शिक्षणासाठी, जेणे की तुम्हाला जर मास्टर्स करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट्स प्रिपेअर केले पाहिजे. जर तुम्ही प्लॅन करत आहात की मला आता जायचं आहे तर मला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, तर त्याची थोडीशी आयडिया मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये की तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, तर त्यानुसार तुम्हाला टाईम भेटेल प्रिपेअर करायला. तर सर्वात पहिलं असतं पासपोर्ट. पासपोर्ट हा सर्वात इम्पॉर्टंट आहे, कारण पासपोर्ट ही एक आपली आयडेंटिटी असते, आयडेंटिटी प्रूफ असतो, तर तो आपल्याला सर्वीकडे लागतो जर तुम्ही इंडियाच्या बाहेर जाणार असाल तर. तर पासपोर्ट जर तुमच्याकडे नसेल काही टेन्शन नाही, पासपोर्ट सेवा केंद्र ही वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमचा पासपोर्ट 15 दिवसात काढू शकता. तर तुम्ही पासपोर्ट लागेल सर्वात पहिलं. त्यानंतर जर तुम्ही 12वी आणि नंतर बॅचलर्स केला असेल तर तुम्हाला तुमचे रिझल्ट्स लागतील, जेणे की तुम्हाला तुमचा 10वीचा रिझल्ट लागेल, 11वी 12वीचा रिझल्ट लागेल. जर तुम्ही 10वी नंतर डायरेक्ट डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमाचे सर्व रिझल्ट लागतील, सर्व सेमिस्टर्सचे. आणि त्यानंतर जर तुम्ही बॅचलर्स केला असेल तर तुम्हाला सर्व बॅचलर्सचे रिझल्ट लागतील. म्हणजेच की काय, तुम्ही मास्टर्स बॅचलर्स नंतर करता, बरोबर की नाही? पण फरक एवढाच असतो की 10वी नंतर काही लोक 11वी 12वी करतात तर काही लोक डिप्लोमा करतात. तर फरक एवढाच आहे की तुम्ही जर 11वी 12वी केली तर तुम्हाला 11वी 12वीचे रिझल्ट्स लागतील, आणि जर तुम्ही डिप्लोमा केला तर तुम्हाला डिप्लोमाचे रिझल्ट्स लागतील, आणि त्यानंतर बॅचलर्सचे सर्व सेमिस्टरचे रिझल्ट्स लागतील. आणि त्यानंतर लागणार आहे तुम्हाला थर्ड डॉक्युमेंट, जो आहे LOR. तर LOR काय असतो? LOR असतो लेटर ऑफ रिकमेंडेशन. म्हणजेच काय, तुम्हाला जे 3 LOR असतात ते तुम्ही आता जिथे शिकत होतात, फॉर एक्झाम्पल तुम्ही आता बॅचलर्स करत आहात, बरोबर, त्यानंतरच तुम्ही मास्टर्ससाठी प्लॅन करता, तर तिथून तुम्हाला बॅचलर्समधून तुम्हाला LOR घ्यावा लागतो. LOR हा तुम्हाला तुमचा टीचर्स देतात. तर तुमचे प्रत्येकाचे आपले फेवरेट टीचर्स असतात ज्यांना आपल्याबद्दल खूप अभिमान असतो, असतोच असं मोस्टली असतं, पण तुम्ही असे तुमचे फेवरेट 3 टीचर्स सिलेक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून तुम्ही LOR घेऊ शकता. LOR हा नेहमी टीचर आपल्याला देतो. म्हणजेच काय, त्यामध्ये लिहिलेलं असतं आपल्याबद्दल की तुम्ही कसे आहात, तुम्ही खूप टॅलेंटेड आहात, ॲक्टिव्ह आहात, हे सर्व. आणि ॲक्च्युली एक गोष्ट सांगू, LORचा फॉर्मॅट आपणच टीचर लोकांना द्यायचा असतो. मग ते काय करतात, तो LORचा जो फॉर्मॅट असतो तो कॉलेजच्या लेटर हेडवर आपल्याला टाईप करून देतात आणि टीचर असते ना ती तिची साईन तिथे करते आणि कॉलेजचा स्टॅम्प घेते. तर तसे तुम्हाला 3 टीचर्स निवडायचे आणि त्यांच्याकडून तुम्हाला LOR वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये घ्यायचे, नाहीतर तुम्ही एकच फॉर्मॅट 3 लोकांकडून घ्या, तर तसं नाही करायचं. 3 टीचर्सकडून 3-3 फॉर्मॅट तुम्हाला घ्यायचे. म्हणजेच काय, आता ह्या टीचरकडे तुमचं ओपिनियन वेगळं असेल तर दुसऱ्या टीचरकडे ओपिनियन वेगळं असेल, बरोबर की नाही? तसंच तर तुम्हाला 3 LOR घ्यायचे आहेत 3 वेगळ्या टीचर्सकडून, ह्या टीचरकडून एक, ह्या टीचरकडून आणि त्या. आणि LOR तुम्हाला कॉलेजच्या लेटर हेडवर लागणार आहे आणि टीचरची साईन आणि स्टॅम्प लागणार आहे.
त्यानंतर लागणार आहे तुम्हाला SOP. तो काय असतो? Statement of purpose. त्यामध्ये तो तुम्हाला लिहायचा असतो. स्टेटमेंट ऑफ पर्पज, त्यामध्ये तुम्हाला तुमचं बॅकग्राऊंड लिहायचं आहे, क्वालिफिकेशन बॅकग्राऊंड, तुमच्याकडे टॅलेंट काय, तुम्ही आतापर्यंत काय सर्टिफिकेशन्स गेन केलेत, तर तुम्हाला आणि तुम्हाला मास्टर्ससाठी का जायचं आहे, तुम्ही ती स्पेसिफिक फील्ड का निवडली आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये काय आवडतं, त्याबद्दल तुम्हाला काय नॉलेज आहे, ते सर्व तुम्हाला स्टेटमेंट ऑफ पर्पज म्हणजे की काय SOPमध्ये तुम्हाला मेन्शन करावं लागेल. हे झाले तुमचे डॉक्युमेंट्स. त्यानंतर ट्रान्स्क्रिप्ट लागतं. तर ट्रान्स्क्रिप्ट काय असतं? ट्रान्स्क्रिप्ट काय असतं? हे एक आपलं जे मार्कशीट असतात आणि ट्रान्स्क्रिप्ट तुम्हाला फक्त बॅचलर्सचाच घ्यायचा आहे. ट्रान्स्क्रिप्ट म्हणजे काय, त्यामध्ये तुमचा एक फॉर्मॅट असतो, आपल्या रिझल्टचाच असतं सेम, त्यामध्ये फक्त एवढं डिफरन्स असतो, त्यामध्ये तुमचे क्रेडिट पॉईंट्स असतात की तुम्ही ह्या बॅचलर्समध्ये किती क्रेडिट पॉईंट्स गेन केलेत. आणि प्रत्येक युरोपियनचा क्रायटेरिया असतो, त्यांना 160 क्रेडिट पॉईंट्स लागतात. आणि हा जो ट्रान्स्क्रिप्ट आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल आता ट्रान्स्क्रिप्ट घ्यायचा कुठून, टेन्शन नाही, ट्रान्स्क्रिप्ट तुम्हाला तुमच्या कॉलेजमधून मिळेल, ते तुम्हाला देते. तुम्हाला फक्त जाऊन सांगायचं आहे की मला ट्रान्स्क्रिप्ट हवा आहे, तर ते तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट देतील. मग मी जस्ट तुम्हाला सांगितलं की ट्रान्स्क्रिप्ट कसं असतं, तर त्यामध्ये काही नाही, तुमचे ऑल सेमिस्टर ऑफ मार्क्स असतील आणि त्याच्यात तुम्हाला किती क्रेडिट मिळाले आणि तुमचा टोटल ओव्हरऑल क्रेडिट किती आहे. तर युरोपमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असतं मास्टर्ससाठी, तर तुमचा क्रायटेरिया असतो 160 क्रेडिट पॉईंट्स, एवढंच ट्रान्स्क्रिप्ट लागेल. आणि अजून एक, जर तुम्ही मास्टर्सला ॲडमिशन घेताय, मग तुमचे जे रिझल्ट्स तुम्ही घेतले की नाही, 10वीत तुम्हाला पासिंग सर्टिफिकेट देखील लागणार आहे रिझल्टसोबत. डिप्लोमाचा पासिंग नंतर आपल्याला जो सर्टिफिकेट भेटतो ग्रॅज्युएशन, तो पण लागणार आहे. आणि त्यानंतर बॅचलर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला डिग्री भेटते, बरोबर? ती डिग्री तुम्हाला अपोस्टाईल करायला लागणार आहे, तुम्हाला तुमचं ट्रान्स्क्रिप्टसुद्धा अपोस्टाईल करायला लागणार आहे. ह्या दोन गोष्टी तुम्हाला अपोस्टाईल कराव्या लागणार आहेत. तर ह्या अपोस्टाईल कशा करायच्या? काही नाही, हे अपोस्टाईल आपल्याला दिल्लीवरून करून येतं. मी तुम्हाला एकाचा नंबर देईल, त्यांच्याशी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही अपोस्टाईल करू शकता. सर्व पद्धत एकदम सोपी आहे, फक्त डॉक्युमेंट्स लक्षात ठेवा. पासपोर्ट लागणार आहे, तुमचे सर्व रिझल्ट्स लागणार आहे. सर्व रिझल्ट 10वी, जर 12वी केली असेल तर 11वी 12वी, 10वी नंतर डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमाचे रिझल्ट्स आणि डिप्लोमाचा डिग्री सर्टिफिकेट देखील. त्यानंतर तुम्हाला बॅचलरचे सर्व रिझल्ट्स, बॅचलर्सकडून तुम्हाला 3 LOR घ्यायचे आहेत, SOP create करायचं आहे, बॅचलर्सचे तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमची बॅचलर्सची डिग्री ती पण घ्यायची आहे, अपोस्टाईल करायचं आहे. तर काय अपोस्टाईल करणार? तुमची ट्रान्स्क्रिप्ट जे तुम्हाला भेटलं होतं ते तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट तुम्हाला हे करायचं आहे, अपोस्टाईल करायचं आहे आणि तुमची डिग्री. हे झाले एवढे डॉक्युमेंट्स. आणि अजून एक राहिलंच, युरोपमध्ये 27 कंट्रीज येतात, तर प्रत्येक कंट्रीचा वेगवेगळा क्रायटेरिया असतो. फॉर एक्झाम्पल, काही काही कंट्रीचं असं असतं, जर तुम्ही आमच्या देशात येत आहात तर तुम्हाला एक इंग्लिश टेस्ट द्यावी लागते. जर तुम्ही नाव ऐकलं असेल तर त्याला IELTS ही एक एक्झाम असते. त्यामध्ये काय असतं, त्यामध्ये ते तुमची इंग्लिश चेक करतात आणि त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट हा बँड वाईज भेटतो 10 आउट ऑफमध्ये. तर जर तुम्ही लॅटविया, लिथुएनिया ह्या कंट्रीमध्ये येत असाल तर सध्या तरी इकडे IELTSची गरज नाही. जर IELTSची गरज नाही आहे मग तुम्हाला काय लागणार, तर तुम्हाला लागेल MOI. MOI काय, Medium of Instruction. हे पण तुम्हाला तुमच्या कॉलेजमधून घ्यायचं आहे, कुठेही बाहेर जायचं नाही, हे पण कॉलेजमधून घ्यायचं आहे. MOI काय असतं? MOI म्हणजे काय की तुमची Medium of Instruction म्हणजे तुमचं जे शिक्षण आहे ते इंग्लिशमध्ये झालं आहे, बस एवढं सांगायचं आहे. आणि जर तुम्ही जर्मनी वगैरे कंट्रीला अप्लाय करत असाल तर तुम्हाला IELTS compulsory आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो रिझल्ट आहे 6.5 बँडच्या वर भेटला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर्मनीमध्ये येत असाल तर तुम्हाला जर्मन ही लँग्वेज आलीच पाहिजे. जर्मनची लँग्वेज येत असेल तुम्हाला त्याच्या एक्झाम्स पास करून इकडे यावे लागेल. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला जर्मनीमध्ये तुमची कोणती फेवरेट युनिव्हर्सिटी आहे तर मी सांगेल त्या युनिव्हर्सिटीच्या पेजवर जा, त्यांचे युनिव्हर्सिटी वाईजसुद्धा क्रायटेरिया असतो. काय माहिती आहे का, जर्मन लँग्वेज आहे तर त्यामध्ये लेवल्स असतात, A1, A2, B1, B2, C1, C2, तशी मोठी मोठी होत जाते. तर युनिव्हर्सिटीचं काय असतं, काही काही युनिव्हर्सिटी बोलते की मला फक्त A1 चालेल, काही काहींचं असतं की मला A2 लागते, A1 A2 दोन्ही लागतं, काही काहींचं असतं की मला C1पर्यंत पाहिजे. तर मी सांगेल की तुम्ही जर प्लॅन करत आहात एखाद्या स्पेसिफिक युनिव्हर्सिटीसाठी तर त्यांचं डिस्क्रिप्शन जाऊन नक्की चेक करा. जर त्यांना IELTS लागते आणि त्यासोबत जर लँग्वेज लागत असेल तर किती लेवलपर्यंत ती लँग्वेज लागते. बस हेच होते आत्तापर्यंतचे डॉक्युमेंट्स. आणि जर तुम्हाला बॅचलरसाठी काय डॉक्युमेंट्स लागत आहेत हे माहीत करून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्यावरही लवकरच व्हिडिओ बनेल जर तुम्हाला पाहिजे असेल. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला काही समजलं नसेल, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, नाही तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा बघू शकता स्टार्ट टू एंड. बस एवढीच होती आजची व्हिडिओ. काही प्रॉब्लेम असेल तर नक्की कळवा. आणि अजून एक, जे LOR, SOP त्याचे जे फॉर्मॅट जर तुम्हाला माहीत नसेल तर मी ते फॉर्मॅट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲड करून देईल, तर तुम्ही ते फॉर्मॅट तिथून सरळ उचलून टीचरकडे जा आणि बोला मला हा हा फॉर्मॅट आपल्या कॉलेजच्या लेटर हेडवर टाईप करून पाहिजे तुमच्या नावाने आणि तुमची सही पाहिजे. That's it. एवढेच होते आजचे डॉक्युमेंट्स. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर भरपूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं लवकर करा. Thank you so much. Ram Ram. धन्यवाद.